शांत्या, तुला माहिती काय, मी काल दहा रुपयाचे झाकणं विकले.
ते एवढे मोठे झाकणं कुठून आणत असतं?
हे याला कमी तुझं बे, पहिले लय चढली आले.
काही नाही होत, घेऊ दे त्याले, वाढदिवस आहे त्याचा. टाक अजून थोडीशी टाक. हा घे रे, चल लाव.
तू म्हणत होता ना एवढं झाकणं कुठून येते, हे पाय असे जमा करावं लागते.
सम्या, तुले कसं माहित असतं कुठं कुठं झाकणं सापडते?
आपल्याला सगळं माहीत राहते.
मले सांग ना एखादी जागा, मी बी झाकणं जमा करीन.
तू ये बाबा सावकाराच्या वावरात जाते ना काम करायला,
हो काऊन?
जात जाई ना मग त्या बाबासोबत एखाद्या दिवशी, तिथे लय झाकणं सापडते.
पण मायाले बाबा तर दारू नाही पेत ना, मग मले कसे जाऊ दे झाकणं जमा करायले?
हाव ले का, पण तिथे झाकणं सापडते.
संतू, चल ये जेवाले.
आई, बाबा सावकारच्या वावरात कामाला जात असते ना?
हो, काऊन?
बाबा, मी येऊ का मग उद्या तुमच्या सोबत वावरात?
काही गरज नाहीये. तू कोणतं कामावर जायचं?
बाबा.
बरं बरं, जेव आता, जाऊ मग उद्या.
तुमच्याच लहान वाया गेला तो. करा तुमच्या मनानं.
काय रंगराव, चालू आहे ना बरोबर?
हो हो, एवढंच राहिलं आता.
हम्म, आज तर पोराला आणलं वाटतं शेतात, कामावर लावायचा विचार आहे का?
नाही नाही, आज सुट्टी होती ना, आला सोबत तो.
बरं बरं, कर मग लवकर लवकर.
बस झालंच आता, एवढंच राहिलं.
ठीक आहे. पाणी घेणे रे बा, की कोरीस प्यायचा विचार आहे? ते मी जाणं लागत होतं काय? अ, जाय पाणी घेऊन ये. ए थांब तू, त्या पोराला आवाज दे रे.
ए संत्या, इकडे.
का रे, काय पाहत होता?
काही नाही.
मग देऊ का थोडी?
दारू पिणे वाईट असते.
अबे दारू होय का हे औषध आहे ना, त्या बाबा तब्येत असते.
हट, मा बाबा नसते पेत.
ए थांब रे, तुला कोणी सांगितलं दारू पिणे वाईट असते?
बाबांना अजून सराईना.
हो काय, लय हुशार आहे रे तू. जा त्या बाबाला पाठव पाणी घेऊन.
बाबा, त्याने तुम्हाला पाणी घेऊन बोलवलं.
तू काय गेलता बे तिकडे? चल येतो मी. चाल, तुला काचे कुठे काम सांगत राहतं.
काय रंगरा, ते पोरग तर लय हुशार आहे रे.
हो.
कोण्या वर्गात गेला तो?
पाचवीत गेला तो यंदा.
हो काय?
हो.
बस जरा घे थोडी.
नाही, मी दारू नाही घेत ना.
अहो माहित आहे आम्हाला तू दारू नसतं पेत, म्हणून काय सावकाराच्या शब्दाला किंमत देणार नाही का? चल गे.
होय, त्या बापानं घेतली होती का पहिल्या दिवशी अख्खा ग्लासभर दारू? रंगा, तू बस खाली. घे आता थोडीशी, एखाद्या वेळेस घेतल्यानं काही नसते होत.
एवढा वेळ लावत असते का? चल घ्या पटकन.
तुला किती वेळेस सांगितलं जबरदस्ती करत नको जात जाऊ म्हणून. रंगराव, तू घे एखाद, तुझ्या हाताने एखादं Jhakan.
बाबा, तुम्ही दारू पेले?
हम्म. हट बे, कोण म्हणते?
मी पाहिलं.
सध्या एक झाकणच तर घेतलं. एक झाकण घेतलं आणि काय होते?
मी तिकडचे झाकणं घेऊ?
जा घे.
संत्या, हे दारू झाकणं कोण भरून ठेवले याच्यात? चल के फेक तिकडे.
ते मी विकासाठी आणले.
हेही कामं चालू केले का आता? तुम्ही सांगा पहिले.
घेऊ दे ना, काय होते?
तुमच्या चाळण वाया चालला तो.
काही नाही हो, घेऊ दे. चाललो मी, बरोबर उशीर झाला.
काय रंगराव, कुठं वावरात चालला काय?
हो.
चल, मी तिकडेच चाललो.
चाल मग, चाल. चल.
बसला बरोबर?
हो, बस.
त्या दीपकच्या वावरात पार्टी चालू आहे, तिथे हे सामान देऊन देऊ आणि मग जाऊ पुढं.
ये ना तू जाऊ.
एक काम कर ना, तूही चाल ना सोबत.
तू ये ना जाऊन.
अरे काय होते, चाल ना.
एवढं वेळ असतं का रे बा? आमच्याकडे तर चकना खतम झाला ना.
हा घ्या ना, आणला ना आता.
एवढं काम केलं तर बस आता.
अरे वा रे वा, तुम्हाला काय वाटलं फुकटात करणार होतो काय मी? चल रंगराव, एक काम कर, तुझ्या मला शेला देऊन दे मला बसायला.
रंगराव बस आता, थोडीशी घेऊन जाय.
नाही नाही, तुम्ही घ्या, मी थांबतो ना.
अरे बस ना. बस.
अरे नाही नाही, तू तू घे ना, मी थांबतो.
बस.
तो मोठा माणूस आहे बा, शाहूकारानं म्हटलं तर बरोबर घेत होतो. आपण म्हटल्यावर थोडी घेणार आहे, आपण काय लहान माणसं.
नाही नाही, तसं कसं काही नाही. आणि त्या दिवशी फक्त एक Jhakan घेतलं होतं.
तशीच आताही घे ना, असं उभं राहणं बरोबर वाटत नाही. चल बस. अरे बस ना राजा.
संगत करना बड़ों की तो बढ़त बढ़त ही जाए. संगत ना करना भगोड़ो तो फिर गोता खाए फकीरा, तो फिर गोता खाए. संगत करना बड़ों की तो बढ़त बढ़त ही जाए. संगत ना करना भगोड़ो तो फिर गोता खाए फकीरा, तो फिर गोता खाए, तो फिर गोता खाए फकीरा, तो फिर गोता खाए.
Jhakan Jhakan.
काय काय जुना पुराणा लवा लोखंड टीन द्या, टपर द्या, फुटले फाटले झाकणं द्या. बापरे, लय झाकणं जमा केले रे. कुठून आणले एवढे?
<laughs> त्याला काय कमी आहे झाकणाची?
हा,
बाप बेवडा म्हटल्यावर झाकणच झाकण.
पण त्याचे बाबा तर पेत नव्हते ना पहिले.
<laughs> सब एका झाकणाची कमाल आहे. पहिले झाकण भर पेला आणि आता पुरीच्या पुरी बाटली कुठं जाते तर माहिती नाही पडत.
हा, हो काय?
हो,
अरे वा रे वा, मस्त आहे मग. बाप दारू पेते आणि पोरग झाकणं विकते. मस्त आहे, मस्त आहे. चालू द्या, चालू द्या. हे घे धर.
ओय झाकण घे ना, झाकण घे ना, थोडस घे ना. ओय झाकण घे ना, झाकण घेऊ का झाकण?
एका झाकणापासून बोटापर्यंत कसं पोचलं माहिती नाही झालं याचं बा.
झाकण झाकण.
काय बे, काय पावरा रागानं देऊ का तुले ठेवून?
सब एका झाकणाची कमाल आहे. पहिले झाकण भर पेला आणि आता पुरीच्या पुरी बाटली कुठं जाते तर माहिती नाही पडत.
सुटता सुटे ना लागलेल व्यसन, सुटता सुटे ना लागलेल व्यसन, झालं बरबाद सार कारण एक झाकण, झालं बरबाद सार कारण एक झाकण, एक झाकण, एक झाकण, एक झाकण, एक झाकण.